आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यात जुन्या एम आय डी सी मधील कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग. घटनेत सुदैवानं जीवितहानी नाही. सात अग्निशामक बंबाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. जालन्यात जुन्या एम आय डी सी मधील कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नसून कंपनीमधील कुलर साहित्य जळून मोठं आर्थिक नुकसान झालंय. जालना शहरातील जुन्या एम आय डी सी परिसरातील कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आग लागली आणि सुमारे सात अग्निशामक बंबाच्या मदतीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. दरम्यान कुलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला आग कशी लागली हे अद्याप समजू शकलेलं नसून या घटनेमुळे औद्योगिक वसाहतीत एकच खळबळ उडाली आहे.
Bureau report, Suraj Parve.